नमस्कार, मी मल्हार चैतन्य दंदेची आई. माननीय आदिनाथ सातपुते सर यांच्या संकल्पनेतून साकारलेली संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण स्पर्धा यामध्ये मल्हार चैतन्य दंदेनी भाग घेतला आहे.
माझं नाव
त्याच्यासाठी आणि तुम्ही आम्हाला ही संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आहे मल्हार चैतन्य दंदे.
हं.
मी ज्युनियर के जीमध्ये आहे. श्लोक म्हणणार आहे मी दोन आणि
सुरू कर.
या कुंदेंद्र तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रामृता, या वीणावरदंडवंदित करा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रकृतिवी देवै सदा मंदितः, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
दुसरा श्लोक.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.